आगीच्या वणव्यात चार घरांचा कोळसा, पाच जनावरे जळून खाक, दोन जण गंभीर जखमी. सोयगाव तालुक्यातील घटना. सोयगाव अख्खे गाव गाढ झोपेत असताना अचानक आग लागून सलग लागून असलेली चार घरांचा कोळसा झाल्याची घटना सोयगाव तालुक्यातील बोरमाळ तांडा गावात सोमवारी रात्री एक वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी तालुका प्रशासनाच्या महसूल पंचायत आणि पशुसंवर्धन विभागाच्या पथकांनी सोमवारी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. या जळीत कांडात चार घराचे पंचावन्न लाखाचे नुकसान झाल्याचा अहवाल महसूलच्या वतीने जिल्हा आपत्ती निवारण कक्षात पाठवला आहे. बोरमाळ तांडा गावात सलग लागून असलेल्या देवदास रामलाल राठोड, दारासिंग चव्हाण, नितीन धर्मा चव्हाण, आप्पा धर्मा चव्हाण या चार घरांना अचानक सोमवार रात्री आगीत विळखा घातला. चारही घरातील कुटुंबातील सोळा सदस्यांना घराच्या आगीतून ग्रामस्थांनी शिताफीने बाहेर काढण्यात यश आले. मात्र चारही जणांचे घरासमोर छपरात बांधलेल्या सहा जनावरांचा कोळसा झाला असून अकरा शेळ्या आगीत गंभीर जखमी झाल्या आहेत. आगीत देवदास रामलाल राठोड वय चाळीस, दारासिंग सोमा चव्हाण वय बेचाळीस हे दोघे आगीत भाजून गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बोरमाळा तांड्यात अचानक घरांना लागलेल्या आगीत पंचावन्न लाखाचे नुकसान झाले आहे. यामध्ये घरातील साठवून ठेवलेला कापूस, धान्य, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक उपकरणे आदीसह संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. या आगीत देवदास रामलाल राठोड यांच्या दोन शेळ्या मृत तर पाच शेळ्या आगीत भाजून गंभीर जखमी झाल्या असून एक लक्ष पंचेचाळीस हजार रोकड, वीस वीस क्विंटल कापूस, सात हजार सात क्विंटल कांदा व सहा क्विंटल बाजरीसह घरातील सर्वच वस्तू जळून खाक झाल्या आहेत. तर दारासिंग चव्हाण यांच्या एक शेळी मृत होऊन एक वासरू व पाच शेळ्या जखमी झाल्या आहेत. घरात मुलांच्या लग्नासाठी ठेवलेले दोन लाख रुपये रोकड जळून कोळसा झाला असून धान्य, कापूस आदी कोळसा झाला. नितीन चव्हाण यांच्या एक शेळी वगार आगीत जळून मृत झाली आहे. तर आप्पा चव्हाण यांच्या घरातील संसारोपयोगी साहित्य कोळसा झाला आहे. दरम्यान आगीने गावाला वेढा घालताच घटनास्थळी उपसरपंच सदाशिव राठोड, कैलास जाधव, मल्लू चव्हाण, रातीलाल पवार, संतान चव्हाण, योगेश कोलते, अनु अंकुश चव्हाण, पंडित राठोड, रामेश्वर राठोड, जयसिंग पवार, हिरा राठोड, देवदास पगारे, आत्माराम चव्हाण, भगवान चव्हाण, ज्ञानेश्वर जाधव, अजमल राठोड आदीने धाव घेतली व दरम्यान बोरमाळ तांड्यातील रात्री एक वाजता लागलेली आग सुमारे पहाटे पाच वाजता शांत झाली होती. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक गटविकास अधिकारी तात्याराव माळी, पशुधन अधिकारी डॉक्टर दानिश बुखारी, ग्रामसेवक शेखनाथ भालेराव, तलाठी अमित गंगावणे आदींनी पंचनामा केला. यामध्ये देवेश राठोड यांचे चौदा लक्ष, दारासिंग चव्हाण, नितीन चव्हाण, आप्पा चव्हाण यांचे प्रत्येकी तेरा लाख असा पंचावन्न लाखाचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी सायंकाळी पाठवण्यात आला आहे. आगीत मृत जनावरांवर पशुधन अधिकारी डॉक्टर दानिश बुखारी यांच्यासह पशुधव पशुसंवर्धन विभागाने स्वच्छविजन केले आहे. आगीचे कारण मात्र अद्यापही कळाले नाही. धन्यवाद.